निसर्ग पाहण्या आलो आम्ही, निसर्गातच राहू, जमेल का हो परतून जाणे की देवघरवासी होऊ. म्हटलं ते एकदम.
नमस्कार मंडळी, तर नवीन Vlog तुम्हा सगळ्यांचं स्वागत. जसं की तुम्हाला माहिती आहे, मी आले आहे माझ्या गावी आणि गावी आम्ही आमच्या गावातच राहणाऱ्या गिरीश बोन्द्रे या काकांच्या घराला भेट दिली होती. या घरामध्ये त्यांच्याशी गप्पा मारताना त्यांनी पर्यटन केंद्र चालवताना आलेले वेगवेगळे अनुभव शेअर केलेत. त्यांच्या गप्पा तुम्हालाही खूप आवडतील आणि त्याचबरोबरीने एक एक काही कविता मी तुम्हाला इथे ऐकवणार आहे, ज्या स्वतः गिरीश काकांनी लिहिल्या होत्या. त्यांनी आम्हाला सांगितल्याप्रमाणे वर्षातील बहुतांश वेळ ते या घरामध्ये एकटेच राहतात, त्यामुळे इथे असताना त्यांना सुचलेल्या काही गोष्टी किंवा काही कविता हे त्यांच्या पुस्तकामध्ये, त्यांची एक वही आहे खास जी मी पुढे दाखवणार आहे, त्यामध्ये त्यांनी लिहिल्या होत्या. त्यांनी ती आम्हाला दाखवली आणि मला काही त्यातल्या आवडलेल्या कविता किंवा ज्या मी वाचल्या त्या कवितांचे मी फोटोज आणलेत आणि मी आता ते तुम्हाला पण वाचून दाखवणार आहे. I hope तुम्हाला आवडेल. थोडक्यात आधी सांगते की ही जी मी आता दाखवते तुम्हाला जे समोर दिसतंय ते गिरीश काकांचं जे घर आहे राहतं आणि पर्यटन केंद्र पण जे आहे त्याचीही थोडीफार झलक मी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. इथे मला एक्सप्लेन करण्यासारखं फार काही नाही आहे, कारण तुम्हाला स्वतःला हे सगळं सौंदर्य समोर निहाळता येतंय, पाहता येतंय आणि म्हणून याला साजेशी अशी एक कविता आता आपण ऐकूया. कवितेचं नाव आहे देवघरची वाट. माझ्या देवघरची ही वाट, लाल माती हिरवा काठ, जावे चालत चालत धोंडे माती तुडवत, भेटे करवंदीची जाळी मध्येच उभी वाटेत, फळे तोडा काळी काळी चीक पांढरा सांडेल, फळ हळूच दाबता लाल कोंबडा डोलेल, फळ तेची खाण्याजोगे कच्चे आंबट लागेल, करी जरा जोस लगी त्यासी काटे टोचतील, वाट पुढे सरकेल झाड लागेल वाकडे, उड्या मारणारी तिथे तुम्ही पाहाल माकडे, नका मारू त्यांना खडे ती वाकुल्या दावतील, तुम्ही पाहता परके ती जागा सोडतील, पहा आंब्याचे ते झाड फळ भराने वाकले, पक्षी गाता झाडावरी पशु सावली बैसले, गाता गाता पक्षी गोड फळे चाखतील, रस आपण पिऊन कोया प पशुस देतील, रवंथ करोनी पशु कोया सोडतील, काही काळाने इथे त्याचीच झाडे वाढतील. वाटेत जाताना पहा दगडा मातीचे धरण, गावच्या पाण्याची ही एक साठवण, पाटापाटातुनी वाहे हे जीवनदायी पाणी, मजुरांना देई मजुरी नि मालकांना नाणी, पक्के जाणोनी मनात जिथे धरण बांधतात, जिथे अडवाल पाणी तिथे हिरवळ पक्षी गाणी, वाटेच्या जवळी लागे केवड्याचे बन, केतकी सुगंधाने वेडावते माझे मन, बहु अवघड घाटी नारळ पोफळीची दाटी, पाटाचं पाणी आहे अन बाजूस झाडे मोठी मोठी. आवडली का कविता?
हे आता घर दाखवते तुम्हाला, थोडक्यात दाखवते आपलं.
इकडे दाखवता येईल.
हा.
छत्री ठेव ना बाहेर. दे इकडे.
पाळणा आहे. मस्तपैकी
कसं बनवलं ते सगळं?
पाळणा आहे इथे.
ते पण
साईश बस.
किती एक
आणि मोबाईलला रेंज नाही म्हटल्यावर एकदम मस्त मजेत राहतात
अरे
नाही खरंच आम्हाला पण तेच बरं वाटतं.
ते. मग समजायचं की आहे इथे इथे कुठेतरी काहीतरी, उगाच कुठेतरी पानं हलतात की असं कोणतरी रडत राहतंय ऊ करून, असं रडत राहत आणि जातं.
हा. बापरे! हा.
मग त्याला सांगायचं, ए मग आमचं काय देणं बिणं तुझं काय राहिलेलं नाही, तर तू इथेच काय पा यायचं नाही, आम्हाला आमच्या इथे कुणाला हात लावायचा नाही, सांगून ठेवतो, नाही तर तुला भारी पडेल, असं काहीतरी बडबडायचं.
हा. हम्म. हम्म. हम्म.
पण तिला दिवसभर ऐकवत होतो.
हा.
रात्र झाली, आता एवढं सगळं घर रिकामं होतं, आम्ही चौघ जणच होतो.
हा. हा.
तर ती म्हणते, काका, म्हटलं काय? तर म्हणाली, मी इथे देवाच्या समोर झोपणार, तुला रूम दिली तिकडे ना, तिकडे जाऊन झोप ना, इकडे काय तुला नडलंय आता, आता घर रिकामं आहे म्हणून तू कुठे येऊन झोपशील?
<laughs> हा. हा. झोपणार मग.
नाही नाही म्हणते, आज मी नाही. म्हटलं का? तर नाही नाही सहज काय नाही, चल म्हटलं बाहेर फिरायला जाऊया, आता जेवण झालंय ना, आता जरा आज जरा चांदणं दिसतंय, फिरून येऊया इकडे.
हम्म. हम्म. हम्म.
नको म्हणाली आता. म्हटलं का आज तुम्ही नाहीतर फिरत होतात ना इकडे कुठेतरी, मग आज का नाही फिरत वगैरे?
हा. हा.
नाही म्हणाली काय. म्हटलं खरं सांगू, म्हटलं तू घाबरले, तू सिंधुदुर्गवाली होतीस ना, मग म्हणून मला वाटतंय तू घाबरली.
हम्म.
नाही कशावरनं तुम्ही सिंधुदुर्गवाली आहे असं म्हटलं, तू सांगू नकोस, आहेस की नाही स्पष्ट सांग.
हम्म.
हो म्हणाली. म्हटलं आजपर्यंत तुला काय असं घाबरलीस का तू असं? म्हणजे म्हणाले असं तिकडे ना संध्याकाळच्या वेळी आम्ही इकडे नव्हतो आणि अशा वेळी असं म्हणजे औदुंबरच मारणार रविवार, त्यावेळी आम्ही घरात जाऊन बसायचो.
हा. हा.
वर आव नळ्यावर आवाज यायचा कौलावर त्या सुक्या वाळूचा, त्यामुळे ती घाबरली चांगली.
हा. हा. बापरे!
आणि मग म्हणाली असं असं इकडे दिसतं कोणतरी रडल्यासारखा आवाज येतोय.
हम्म.
म्हटलं म्हणून म्हटलं हे सगळं जे आहे ना, हे आम्ही तुला दिवसभर जे ऐकवत होतो त्याचा हा परिणाम आहे. म्हणजे म्हटलं भूत बितं काही नाही, आणि एकटा राहतो माणूस एवढा, आम्ही दोघं जण जवळपास कुठे घरं आहेत तरी आम्ही राहतो, आम्हाला काय वाटत नाही.
परिणाम मग. हा.
म्हटलं तुला
हो आमचा
म्हणलं ते साप म्हणतात.
आणि त्याला दुतंडू म्हणतात त्याला. तर त्याला काय दोन तोंड काय नसतात,
दोन असतात मग.
पाठी शेपटा गोल असतो.
पण त्याचं दुसरं पण तेवढंच जाड असतं पाठीमागचं भाग.
आ, अच्छा अच्छा.
शेपटी जी आहे ना ती तशीच तुटलेल्यासारखी दिसते, त्यामुळे शेपटी कुठे आणि तोंड कुठे कळत नाही, त्यामुळे त्याला दुतंडू म्हणतात.
हा, अच्छा. दुतोंडी.
दोन तोंड.
मालेंडू दुतोंडू.
म्हणून यांना आम्ही जंगली म्हणून त्या नाव ठेवलेलं आहे.
आणि त्या एवढे सगळे मग ते घाबरले. म्हटलं आता ते त्याचं खाऊन होऊ दे. मग त्याचं नाव म्हटलं गिरीश. गिरीश हे नाव शंकराचं आहे. गिरी म्हणजे पर्वत, पर्वतांचा राजा ईश वर तो तो गिरीश म्हणजे शंकर.
बरोबर. हो. ईश ईश. हम्म.
म्हटलं शंकराला साप प्रिय आहे. म्हणाले तुम्हाला प्रिय आहे काय? म्हटलं दाखवतो. असं घेतलं, असं उतरलं, असं गळ्यात लावलं आणि इथे तो इथे इथे तोंड ठेवलं असं.
आई शपथ.
म्हटलं बघ आहे की नाही शंकर.
<laughs>
पण इतकं गार असतं ते माहितीये. मग तेव्हा लक्षात आलं की शंकरान जेव्हा विष त्या प्यायला त्यावेळी त्याची जी आग व्हायला लागली ह्याची गळ्याची, तेव्हा त्याने तो साप गुंडाळलेला होता, थंड असावा.
होय. हा. अच्छा.
थंड.
हा. हो.
फॉरेनर येतात ना ते एकदम मस्त असतात त्यांचे, आजी बिलकुल नाही.
नखरे नसतात त्यांचे. आपल्या आपली लोक जास्त हे.
त्यांना काही द्या, भाकरी द्या, तिखट द्या, कांदा द्या, काही द्या.
त्यांना कौतुक वाटतं उलट. हो हो हो.
एकदा इथे एक आला होता, त्याने मी आंबे काढत होतो वर त्या कलमावर, तो सारखा सांगतो, म्हणतो तुम्ही ऍक्शन करून दाखवा.
हा.
म्हटलं आता मी तेव्हा काही बोललो नाही, खाली उतरलो आणि त्याच्यात दोन आंबे टाकले.
हा.
आता त्याला म्हटलं असं कर बघू, घे उचल.
हा.
मग लागला खो खो करायला असं असं.
दुःख.
म्हटलं मी तू जमिनीवरून करतोस, मी झाडावर पण काढतोय आणि एवढा असं धरतोय आणि मला असं तो असं स्टील स्टील हलतंय म्हणतो.
<chuckles> <laughs>
म्हटलं होय.
<laughs>
तर मंडळी, हे होते गिरीश काका, त्यांचं घर, त्यांच्या गप्पा आणि हे पर्यटन केंद्र घरातूनच चालवताना त्यांना आलेले त्यांचे वेगवेगळे किस्से, अनुभव त्यांनी आपल्याबरोबर शेअर केले. मला ते सगळं ऐकताना ना आम्ही एक साधारण मला वाटतंय दोन अडीच तास त्यांच्याकडे होतो आणि त्यांनी इतकं काय काय बरं त्यांच्या बोलण्यामध्ये मध्येच नक्कल करणं किंवा, अ, मध्येच एखाद्या गावातल्याच एखाद्या माणसाची अगदी हुबेहूब ते इतकी मिमिक्री सुपर्ब करत होते की त्यांचं निरीक्षण किती असेल, त्यांनी किती या लोकांचा अभ्यास केला असेल, त्यांच्याबरोबर राहिले असतील, हे खूप प्रकर्षाने जाणवत होतं. ही जी आता तुम्ही माझ्या हातात बघताय ती आहे गिरीश काकांचीच वही, ज्यातून मी तुम्हाला आता या व्लॉगमध्ये जी देवघरची वाट कविता ऐकवली ती, किंवा मागच्या व्लॉगमध्ये जी मी पाऊस कविता ऐकवली होती ती सुद्धा गिरीश काकांनीच लिहिली होती. तर या कवितांचा संग्रह होईल इतका कविता, लेख, अगदी संगमेश्वरी बाज असं त्यांनी एक सेक्शन बनवलं होतं की ज्यामध्ये आमच्या गावात जी विशिष्ट प्रकारची, म्हणजे आमचं गाव हे अगदी तळ कोकणातही येत नाही आणि अगदी मालवणातही येत नाही, मधोमध आहे Sangameshwar, Sangameshwar <chuckles> if I may correct it. So त्यावेळी तिथे बोलण्याची ना एक वेगळी टोन आहे, एक वेगळा लहेजा आहे. म्हणजे अगदी मालवणी बोललं जात नाही किंवा अगदी गोव्याच्या बाजूला जे कोंकणी वगैरे असतं तेही बोललं जात नाही, पण थोडासा एक हेल काढून किंवा एक थोडासा जो गोडवा आहे त्या भाषेचा तो, अ, म्हणजे कदाचित आता तुम्हाला अ, जर तुम्ही तिकडचे असाल तर तुम्हालाही माहीतच असेल, पण, अ, तो आहे. आणि त्याचे जी बोलण्याचे जे शब्द आहेत म्हणजे अगदी पाणी, पाणी आला जायला तर पाणी आला, किंवा इथे किंवा ही म्हणायचं असेल तर वही, असे जे काही, अ, शब्द आहेत तर त्या भाषेत किंवा त्या प्रकारे त्यांनी लिहिलेले लेख या वहीमध्ये आहेत. गिरीश काकांनी या वहीमध्ये ज्या या कविता लिहिल्या आहेत त्या अर्थात देवघरच्या सौंदर्यावर, निसर्गावर लिहिल्या आहेत, पण त्यांच्या ना काही नातेवाईकांसाठी म्हणजे मुलं, अ, त्यांची पत्नी किंवा त्या सगळ्यांसाठी सुद्धा यामध्ये कविता लिहिल्या आहेत, त्याही मी वाचल्या. आणि, अ, त्यांच्या वाढदिवसाला किंवा त्यांच्या लग्नाच्या ॲनिव्हर्सरीला वगैरे त्यांनी ह्या भेट दिल्या असणार, हे त्यांच्या खाली लिहिलेल्या मजकुरातून मला लक्षात आलं. ते स्वतः, अ, एक पत्रकार सुद्धा आहेत, माजी पत्रकार सुद्धा आहेत. आणि, अ, त्यांनी इतकं सगळं केल्यावरती आता ते आपल्या कोकणातल्या छान गावी एकदम एक टुमदार घरामध्ये आणि इतक्या सुंदर निसर्गामध्ये राहतात. खरंच ते मगाशी म्हणाले होते की, अ, गिरीश म्हणजे महादेवाचं रूप आहे, महादेवाचं नाव आहे आणि महादेवाला निसर्ग प्रिय आहे. महादेव हा पर्वतांचा राजा आहे आणि, अ, गिरीश काकांचं जे व्यक्तिमत्व आहे किंवा ते ज्या पद्धतीने आता राहत आहेत, त्यांचा जो, अ, रोजचा वावर आहे, ते खऱ्या अर्थाने जंगलाचा राजा आहेत असं मला म्हणावं लागेल. मला तरी हे पटतंय, तुम्हाला कितपत पटतंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे त्यांचे काही फोटोज आणि आम्हालाही मोह आवरला नाही, त्यामुळे त्यांच्या घराबाहेर आम्हीही काढलेले काही फोटोज. अ, गावचा देवरुखच्या सिरीजमधला हा तिसरा व्लॉग होता आपला. इथला पुढचा जो व्लॉग असणार आहे तो सुद्धा खूप सुंदर असणार आहे. आम्ही गावी एक्सप्लोअर केलेली एक नवीन जागा मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यामुळे तोही व्लॉग पाहायला विसरू नका. मला अपेक्षा, खात्री आहे की तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल, कारण गावचे जेव्हा जेव्हा मी व्लॉग टाकलेत तुम्ही सगळ्यांनी प्रचंड प्रेम दिलेलं आहे त्या व्हिडिओजना. ह्याही व्हिडिओला द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत बाय बाय.